आगामी महानगरपालिकेच्या पूर्वी राष्ट्रवादी शरद पवार पक्षांमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये अनेकांचा पक्षप्रवेश झाला ठाण्यातील पाचपाखाडी येथील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपलं मनोगत देखील व्यक्त केलंय पत्रकारांशी देखील त्यांनी संवाद आहे अनेक युवकांनी व ज्येष्ठ सदस्यांनी यावेळी पक्षप्रवेश केलेले आहेत बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी सक्षमपणे उभे राहून समस्या सोडवू शकते असा विश्वास आहे म्हणून आम्ही पक्षप्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलंय ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये प्रवेश घेतेये शिवसेना ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश घेते एकशे तीस ते एक दोनशे साठ वॉर्ड करणार आहेत की काय माहीत नाही एक एक वॉर्ड मधून चार चार जणांना प्रवेश देत आहे कशाला लोकांशी या ठिकाणी गर्दी करतायत चार वर्ष शिवसैनिकांनी त्या त्या वॉर्डामध्ये काम केलं आहे आणि आता ते फिरत देखील आहेत मागे मागे त्यांना राजकारण्यांच्या फिरावं लागतंय दुसऱ्यांच्या घरी काय चालतंय हे बघायचं आमची सवय आहे जे नाराज आहेत ते माझ्याकडे येत आहेत माझ्याशी संपर्क साधत आहेत बॅनर त्यांची नावं कापली जात आहेत फोटो गायब केले जात आहेत शिवसेनेचे ठाणे शहरामध्ये अनेक बॅनर लावले जातात कुणाकुणाचे फोटो आहेत ते तपासा म्हणजे शिवसेना पक्षात किती मोठी भिंत उभी राहिली आहे हे कळेल असं देखील त्यांनी म्हटलंय हिंदी भाषेबाबत देखील त्यांनी आपलं वक्तव्य स्पष्ट केलं आहे आज अनेक युवकांनी आणि वेगवेगळ्या ज्येष्ठ सदस्यांनी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी प्रवेश केलाय परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे म्हणून प्रवेश घेत आहे ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते एकशे तीसशे दोनशे साठ वाढ करणार काय मला माहित नाही एकेका वॉर्डात चार चार लोकांना प्रवेश देतात कशाला लोकांच्या गुळ लावता त्यांची ती सवय आहे चार वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं आता ते फिरतात मागे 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 उपयांच राज्य आलं व्यवस्था आहे आम्हाला काय करायचंय तुम्ही पण दुसऱ्याच्या घरात काय चालतं हे बघण्याची सवय आमच्यापैकी कोणालाही नाही त्यांचं घर त्यांना सुखी जे नाराज आहेत ते माझ्याकडे येतातच आहेत ना माझ्याशी संपर्क साधतात तुम्ही जाऊन बॅनर बघा कसे नाव कापतायत कसे फोटो गायब करतायत शिवसेनेचे बॅनर लागलेत मेन शिवसेना आहे त्याच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत कुणा कुणाचे फोटो तपासा मग तुम्हाला कळेल की भिंत किती मोठी उभी राहिली हे जाणून बुजून तू टाळी मार मी टाळी मार तो काही टाळे वाटत मला काय करायचं ते कुठे जाऊ दे ना पैसे माझा काय संबंध आहे की भाषा भाषेला जगामध्ये अशी लोक आहेत जे तिसतीच भाषा बोलतात तिसतीस भाषा आपण आहोत कुठे कोणावरती जबरदस्ती करून काहीच होत नाही खायची जबरदस्ती राहायची जबरदस्ती कपडे घालायची जबरदस्ती हे खाऊ नका ते खाऊ नका हे बोलू नका ते बोलू नका हे वाचू नका ते वाचू नका अरे काय लावलंय काय जस मी सांगितलं अरे आम्ही तर इंग्रजी शाळेत गेलो होतो आम्हाला कुठे मराठी शिकवलं होतं पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का आम्ही हिंदीत कमी पडतो का आम्ही इंग्लिश मध्ये कमी पडतो का आणि सरस्वती मुक्त शिक्षण व्यवस्था आहे कशाला जबरदस्ती करता तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार काय गरज आहे जबरदस्ती करू नका आई वडिलांना शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या गोरं शिकतातच आणि हे बोलणं की इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल आणि कशाला लाज वाटेल जगाचा दरवाजा फुटवायचा असेल तर तुम्हाला ओपन द डोअरच म्हणावं लागेल मी प्रचंड अभिमान बाळगतो मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे की माझी आई आहे माझी मातृभाषा आहे माझ्या माझी मातृभाषा माझ्या जागी पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी फुटवायला जाईन माझी पोरगी जाईल किंवा महाराष्ट्रातलं कोणी जाईल किंवा भारतातलं कोणी जाईल त्याला इंग्रजी शिवाय पर्यायच नाही हो जगाची भाषा आहे ती जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं म्हणजे भारताला माझी दिशे जात रोजगाराची संधी इथे पुढे जाण्याची संधी इथल्या शिक्षणाची संधी तिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे शिक्षित भारत राहावा ही यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं अंग्रेजी शिकू नका हे शिकू नका ते शिकू नका ते शिकू नका आणा ना संस्कृत आणा संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या पाठवा तुमच्या पोरांना हे <laughs> चालतंय सगळं तुम्हाला बेरोजगारीवर बोलायचं नाहीये तुम्हाला वाढत्या महागाई बद्दल बोलायचं नाहीये <laughs> इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई तेलाची टंचाई याच्यावर बोलायचं नाहीये पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका आहे भडका किमतींचा आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही आपल्याला मूळ मुद्दे जे आहेत त्यांच्यापासून जग समाजाला बाजूला करायचं आणि समाज, समाज पण हिंदी मराठी इंग्लिश बॉक्सिंग बॉक्सिंग खेळत राहत समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले मुद्दे आता द्या हे त्याच्यावर ठीक आहे ना असं आहे की एवढी कबुली देणं हा देखील मनाचा मोठेपणा आहे मोठे मोठे पण आहेत आणि पवार साहेबांनी त्यांना प्रदेश अध्यक्ष केलं त्यांना आमदार केलं त्यामुळे आता आता झाला गत इतिहास आहे पण त्या इतिहासामध्ये मी चुकलो हे सांगण्याचा सा मनाचा सा मोठेपणा भास्कर जाधवांमध्ये फार कमी लोकांमध्ये आजच्या राजकारणात जे घडवतात त्यांच्यावर डोक्यावर बसायचं आणि कानात अशी सवय झाली लोकांना म्हणजे बालकाला बनवायचा आणि बालकांनी बापाच्या पार्श्वभागावर हे नवीन राजकारण जे आहे त्याच्यामध्ये भास्कर जाधवांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे